दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील पंचवीस ते तीस हजार लोकसंख्या असलेले कसबे वणी हे गाव. या गावची गेल्या पंचवीस वर्षांपासून तशी जिल्ह्याला फारशी ओळखही नव्हती. मात्र या गावाला गेल्या पंचवीस वर्षांपूर्वी सरपंच म्हणून मधुकर भरसट यांनी धुरा हातात घेतली आणि खऱ्या अर्थाने कसबे वणी या गावच्या विकासाचा झंझावात सुरू झाला. कसबे वणी हे प्रामुख्याने आदिवासी पेसा अंतर्गत येणारी ग्रामपंचायत असून या ठिकाणी आदिवासी बांधवांचा मोठ्या प्रमाणात प्राबल्य असून आदिवासी बांधवांच्या मुलांनी शिकून उच्च पदावर जावे ही मधुकर भरसट यांची महत्त्वाकांक्षा होती. याच महत्त्वाकांक्षेला धरून त्यांनी जिल्हा परिषद शाळेसमोर विद्यार्थ्यांसाठी पेवर ब्लॉक, त्याचप्रमाणे आदिवासी बालकांमध्ये कुपोषणाचे प्रमाण आढळू नये, त्यांना स्वच्छ पाणी मिळावे यासाठी या ठिकाणी वॉटर फिल्टर प्लांट सुरू करून विद्यार्थ्यांना स्वच्छ पाणी उपलब्ध करून दिले. महिलांनी मधुकर भरसट यांच्या या कार्याचे कौतुक केले असून त्यांच्या हातून यापुढे देखील असेच कार्य घडो या सदिच्छा देखील दिल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी तसेच सर्व समस्यांसाठी दूरदृष्टी असलेला हा सर्वसामान्य माणूस नक्कीच दिंडोरी पेठ विधानसभेचा आमदार झाल्यास तालुक्याचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. तसेच या तालुक्याचा विकासाचा रथ कायम मधुकर भरसट यांच्या मार्गदर्शनाखाली पुढे जाईल.
हं, मी सोनाली पोपट भोये. आमच्या वणी गावात अ, सरपंचांनी अ, भरपूर मदत केली पोरांसाठी, श- शाळेची शाळेसाठी खेळायला ग्राउंड केला, अं, पाण्याची सोय केली, अ, परिसराची आजूबाजूची स्वच्छता राखली, हां, सुशोभीकरण केली. आ आज असंच माणूस अ, तालुक्यात झाला आमदार तर अजून चांगली अ, सोयी सुविधा होईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सतीश इंद्रेकर, वणी.